शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, पीक विमा अनुदान तसेच नमो शेतकरी योजनेबाबतच्या देखील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक ना एक बातमी आपण सविस्तर आता पाहणार आहोत. फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, GR अखेर निघाला, सरसकट नुकसान भरपाई मिळणार. 10 जिल्ह्यांची यादी आली. आता 675 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात होणार वर्ग. आता 10 जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. ते 10 जिल्हे देखील व्हिडिओच्या आतमध्ये पाहणार आहोत. फक्त माहिती शेवटपर्यंत बघायची आहे व आता GR देखील आलेला आहे, यामुळे लवकरच मदत मिळू शकते. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबतची अपडेट. कराड या बाजार समितीत 1,500 रुपयांचा जास्तीत जास्त दर आता वांगीला भेटत आहे. तसेच कमीत कमी 1,000 रुपयांचा दर आहे. आवक 120 क्विंटल. तसेच हिरव्या मिरचीचा दर जास्तीत जास्त 4,000 रुपये तर कमीत कमी 3,000 रुपये कराड या बाजार समितीत मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आता कर्जमाफीकडे. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना कर्जमाफीची देखील आता अपेक्षा आहे, कारण की सध्या स्थितीला प्रोत्साहन अनुदानास सुरुवात देखील पाहायला मिळत आहे. काम सोडून शेतकऱ्यांच्या वाढत्या बँकेच्या एरझाऱ्या सध्याची राज्यातील परिस्थिती पाहायला मिळत आहे. आता सरकार कर्जमाफीचा निर्णय घेतं का नाही याकडे सर्वांचे लक्ष टिकून आहे. आता निवडणुका देखील जवळ आल्यामुळे शेतकऱ्यांना आता अपेक्षा आहे. मोठी बातमी, मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 5,000 रुपये. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल. अखेर शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 5,000 रुपये अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केलं जाईल अशी माहिती मिळत आहे व आता लवकरच हे अनुदान वाटप केलं जाणार असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच 10 जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत. पीक विमा नुकसान भरपाईचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिवृष्टी व पुरामुळे 57,806 शेतकरी झाले बाधित. सध्याची परिस्थिती, सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत चाललेले आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस झाल्यामुळे नुकसान होत आहे. आता शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे. मोठी बातमी, शेती पंपांना सरसकट वीज माफीसाठी आता एल्गार. कोल्हापूरमधून मोठी बातमी येत आहे. आता सध्या स्थितीला शेती पंपांना सरसकट वीज माफीसाठी आता तालुक्यामध्ये सुरू असलेल्या आंदोलनाची व्याप्ती आता वाढवण्यात येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेती पंपांना सरसकट वीज माफीसाठी हा एल्गार होणार आहे. त्यातले त्यात गुरुवारी धरणे आंदोलन देखील करणार असल्याची माहिती.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता शेतकऱ्यांच्या खात्यात 130 कोटी रुपये जमा होण्यास सुरुवात, काहींच्या खात्यात मदत देखील आली. शेतकरी मित्रांना खूप दिवसांपासून अपेक्षा होती, शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा देखील संपलेली आहे, कारण की शेतकऱ्यांच्या खात्यात 130 कोटी रुपयांची मदत वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तब्बल सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांचे प्रमाणीकरण रखडल्याचं पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो प्रमाणीकरण करून घ्या व लवकरच मदत मिळवा, हा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. त्यातले त्यात 30 नोव्हेंबरपर्यंत आता मुदतवाढ दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला बराच वेळ देखील पाहायला मिळत आहे. तुम्ही 30 नोव्हेंबरपर्यंत प्रमाणीकरण रखडलेले असेल तर करून घ्या, त्याच्या आधीच जर केलं तर खूपच योग्य राहील, कारण की तुमच्या खात्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम जमा होऊ शकते. आता हे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेतून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होत चाललेला आहे. तुम्हाला देखील लाभ घ्यायचा असेल तर प्रमाणीकरण रखडले असेल तर करून घ्या. 15,000 शेतकऱ्यांचे रखडले असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात 44,739 शेतकऱ्यांच्या खात्यावर 130 कोटी मदत. कापसाला 12,000 रुपये, सोयाबीनला 7,000 रुपये भाव द्या अशी मागणी, सरकारने 2 दिवसात निर्णय घ्यावा, रविकांत तुपकर यांची मागणी. आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आता रविकांत तुपकरांची पाहायला मिळत आहे. म्हणजेच की कापसाला 12,000 रुपयांचा दर तर सोयाबीनला 7,000 रुपयांचा भाव द्या ही मागणी धरून राहिली आहे. आता नागपूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यादेवीनगर, जळगाव, धाराशिव, परभणी, बुलढाणा मोठ्या प्रमाणामध्ये होणार मदत वाटप. काही ठिकाणी वाटप देखील झाले. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. काही ठिकाणी मदत वाटप देखील झालेले आहे. काहींच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम आली आहे तर काहींना आता नुकसान भरपाईची मदत मिळणार आहे. यामध्ये नागपूरसह बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर तसेच परभणी, बुलढाणा, जळगाव, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होणार आहे. तुमचा तालुका व जिल्हा देखील कमेंट करून कळवा, जेणेकरून त्या तालुक्याबाबत जिल्ह्याबाबत पीक विम्याची काय अपडेट असेल, नुकसान भरपाईची अपडेट असेल तर या चॅनलवरती दिले जाईल व त्यासाठी सबस्क्राईब देखील करा. तसेच नागपूरचा समावेश आहे, तसेच बीडचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे. अहिल्यादेवीनगर पात्र झालेला असून जळगाव, धाराशिव जिल्हा देखील पात्र झालेला आहे. लवकरच आता मदत देखील वाटप होणार आहे. परभणीमध्ये मदत देखील मिळाली आहे. शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वर्ग करू नका, सत्तार यांची मागणी. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वर्ग करू नका असं सत्तार म्हणालेले आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लाभाच्या योजनांसाठी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करीत आहेत असं देखील लाडक्या बहिणींना देखील मदत देत आहेत. परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ते म्हटले आहेत अनुदानाची रक्कम वर्ग करू नका.
मोठी बातमी येत आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणारी. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांच्या सर्वतोपरी मदत करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध, कृषी मंत्री धनंजय मुंडे. लवकरच मदत मिळणार. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. हा निर्णय एक शेतकऱ्यांना दिलासा देणाराच निर्णय आहे. नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून नुकसानग्रस्तांना दिलासा मिळणार. कांद्याचा दर पाहायला गेलं तर जास्तीत जास्त 5,000 रुपयांचा आहे, तर कमीत कमी 3,600 रुपयांचा पुणे या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. तसेच पुणे या बाजार समितीमध्ये आवक 9,706 क्विंटलपर्यंत आलेली होते. जात लोकल आलेले आहे, तर सरासरी दर 4,300 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणजे कालच्या तुलनेत आजची परिस्थिती पाहायला गेलं तर तब्बल 100 रुपयांची वाढ पाहायला मिळत आहे. कमीत कमी दरामध्ये देखील 100 रुपयांची वाढ होत चालली आहे. सर्वात मोठी बातमी, सोयाबीन कापूस उत्पादकांना सरकारकडून अखेर मिळाला दिलासा, हमीभावापेक्षा जास्त दराने होणार खरेदी. आता राज्यातील शेतकऱ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपली असंच म्हणावं लागेल, कारण की सोयाबीन तसेच कापूस उत्पादकांना आता सरकारकडून दिलासा मिळणार आहे. हमीभावापेक्षा जास्त दराने कापूस सोयाबीन खरेदी होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोदींच्या साक्षीने वचन घेऊन सांगितले की सोयाबीन कापूस खरेदी हमीभावापेक्षा जास्त दराने जे आहे ते आता होणार आहे. आता यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळत चाललेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, तुमच्या देखील खात्यात येणार लवकरच अनुदान, शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 5,000 रुपये. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा डाटा भरणे अंतिम टप्प्यात. आता शेतकरी मित्रांनो, डाटा भरणे अंतिम टप्प्यात आलेले आहे. यामुळे आता केव्हाही तुमच्या खात्यात अनुदान जमा होऊ शकते. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये मदत दिली जाणार असल्याची माहिती. आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा देखील आला. पाहू शकता, सरकारने निर्णय देखील घेतलेला होता, त्याप्रमाणे वाटप देखील सुरू आहे. जरी तुमच्या खात्यात अजून आली नसेल तर लवकरच रक्कम देखील येऊ शकते. आता सध्या स्थितीला काही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाटप देखील होत चाललेलं आहे. सध्या स्थितीला 42 लाख रुपये देखील वर्ग झाल्याचं चित्र दिसून येत आहे. शेतकऱ्यांना सन 2022-23 मध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून विमा कंपन्यांकडून 42,40,000 रुपये रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाले असल्याची माहिती मिळत आहे. 1 ते 1.5 वर्षाच्या लढ्यानंतर शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पाहायला गेलं तर अजित काळे यांनी वैयक्तिक लक्ष घालून ही बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना मदत वाटप होत असल्याची माहिती मिळत आहे. सध्या तुम्ही स्वतः पेपर देखील पाहिलेलाच असेल. आता ही मदत सध्या पाहायला गेलं तर नेवासा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होत आहे. जे वंचित राहिले होते त्यांच्या खात्यामध्ये रक्कम येण्यास सुरुवात झाली.
सर्वात मोठी बातमी, 2.36 लाख पीक विमाधारक शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, पंचनामे संथ गतीने, 36,000 शेतकऱ्यांच्या तक्रारी फेटाळल्या. सध्या स्थितीला 2.36 लाख पीक विमाधारक शेतकऱ्यांना मदतीचीच प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पंचनामे देखील खूपच संथ गतीने असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून आता केल्या जात आहेत. त्यातले त्यात 36,000 शेतकऱ्यांच्या तक्रारी फेटाळल्याचं चित्र देखील दिसून येत आहे. विमा कंपनीने स्वीकारलेल्या तक्रारी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी व खुशखबरच म्हणावं लागेल. राज्यात पावसाचा जोर काही ठिकाणी वाढत आहे. मुसळधार ते जोरदार पावसाला काही ठिकाणी सुरुवात देखील झालेली आहे. आज देखील राज्यात जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. जेणेकरून भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.